एका हॉटेलमध्ये आपण ह्या ठिकाणी कोल्हापूरमधील आलेलो आहोत. तर ह्या ठिकाणी आता एक चहाचा वेगळा वेगळा प्रयोग ह्या ठिकाणी हिने केलेला आहे. तर काय वेगळा प्रयोग केलेला आहे, आपण त्यांच्याकडे प्रत्यक्ष त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत. तर ह्यांचा चहा मलाईदार चहा आणि मलाईदार दूध हे ह्या ठिकाणी विकत आहेत ते. तर त्याच्यामध्ये काय काय आणि कशा कशा पद्धतीने करतात ते आपण त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत. या पुढं.
अपनी रेसिपी चाय है.
तर एक मिनिट रुको.
मसाले चाय.
तर हे बघा, मलईचं दूध आलेलं आहे ह्या ठिकाणी कढईमध्ये आणि ह्या ठिकाणी किटली आहे चहाची मोठी असं चौकोनी स्वरूपाची. तर आता हे चहा कशा कशा स्वरूपाचा करतात आणि आगळा वेगळा काहीतरी ह्यांचा वेगळा प्रयोग आहे की आपल्या मराठवाडा परिसरामध्ये असं मलाईचा वगैरे चहा काय बनवत नाहीत, पण ह्या कोल्हापूरचा चौक आहे बिंदू चौक, तर त्या ठिकाणी ह्यांचा वेगळा प्रयोग मला आवडला. तर आपण ह्या ठिकाणी आता त्यांच्याकडून माहिती घेऊन घेणार आहोत कसं कसं स्वरूपाचा चहा बनवतात.
तो मसाला चाय है.
हाँ, तो आप मुझे बताइए कि किस प्रकार का ये चाय बनाते हैं तुम?
चार प्रकार की चाय रहती है.
चार प्रकार के चाय है. एक प्लेन चाय, मलाई चाय, lemon tea, black tea,
lemon tea,
हाँ.
Coffee, ऐसा है.
black tea, lemon tea, अदरक टी.
मलाई टी, मलाई कॉफी.
तो चाय अलग से बना के उसमें ये मलाई मिक्स करते हैं ना?
मलाई डालने हाँ, मलाई डालते
और किसी ने अगर तो ये मलाई का दूध मांगते हैं तो फिर यही उठा के तो मलाई के लिए कौन सा कोप रहेगा?
हाँ, दे सकते हाँ, दे सकते हैं मलाई दूध मसाला. ये,
मलाई के लिए?
मलाई चाय, चाय के लिए.
मलाई के लिए ये चाय.
हाँ, ये मलाई दूध के लिए.
ये मलाई चाय के लिए.
मलाई दूध के लिए.
ये मलाई दूध के लिए.
मलाई दूध है.
तर हे अशा प्रकारे हे आता मलाईचं दूध ह्याने भरलेलं आहे. एकदम घट्ट असं दूध आहे, त्याच्यावरती हे, मलाई टाकत आहेत त्याच्यामध्ये. तर आता हे पूर्णपणे तयार झालेलं आहे मलाईचं दूध.
आणि जरा काजू बदाम असतो.
त्याच्यावर ड्रायफ्रूट सुद्धा ते आता टाकणार आहेत ते.
टाकतो.
इसमें अब तुम क्या क्या डालने, मलाई में क्या, मतलब ये ड्राई फ्रूट में क्या क्या डाला
काजू बदाम, काजू बदाम.
काजू बादाम रहता है.
काजू बदाम और दूसरा पिस्ता वगैरह?
काजू बदाम.
इतना ही ड्राई फ्रूट.
खाली काजू बदाम.
चाय.
अदरक मलाई चहा.
ये हो. तर अशा प्रकारे हे मलाई दूध झालेलं आहे. तर आता चहा भरणार आहेत ते. चहा कशा स्वरूपात भरणार आहेत ते बघा. चहा सुद्धा एकदम असा घट्ट स्वरूपाचा, घट्ट थिंक त्याचा आहे. असा पातळ असा डुळका नाही चहामध्ये, एकदम घट्ट आहे.
ये भैंस का दूध यूज करते हैं या गाय का?
भैंस का, भैंस का.
भैंस का दूध आहे.
भैंस का.
तर हे चहा बघा, एकदम घट्ट आहे आणि त्याच्यावर मलाई सुद्धा त्यांनी ह्या चहावर टाकून दिलेले आहे. फ्री मध्ये मिळते आहे.
मलाई फ्री.
तर ये कितने रुपए का साधारण?
10 रुपए.
10 रुपए.
10 रुपए में.
तो अगर कोई इधर धाराशिव से या अगर लातूर से कोई आदमी आता है तो उनको पीने के लिए कहाँ आना पड़ेगा, थोड़ा बता दो.
ये अपने बिंदु चौक अपना एरिया है कोल्हापुर.
कोल्हापुर में बिंदु चौक है.
बिंदु चौक एरिया है, बिंदु चौक में आना पड़ता है.
महालक्ष्मी, महालक्ष्मी बिंदू.
पार्किंग के बाहर.
महालक्ष्मी बिंदू चौक या ठिकाणी आला तर तुम्ही इथला चहाचा आनंद घेऊ शकताय. अतिशय नंबर 1 चहा क्वालिटीचा आहे. आम्ही स्वतः पिऊन बघितलेला आहे, एकदम टेस्ट चांगली आहे.
ठीक.
हा, ते पिऊन बघणार आहोत. एकदम टेस्ट एक नंबर आहे. इलायची आणि मलाईचा एकदम असा भारदस्त सुगंध आणि टेस्ट आहे या चहाला, जे की आपल्या मराठवाड्या परिसरामध्ये वगैरे असं चहा साधारण मिळत नाही प्यायला. आणि हे पश्चिम महाराष्ट्र आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये दूध वगैरे मुबलक प्रमाणात असल्यामुळं इथं एकदम घट्ट असं मलाईचा चहा या ठिकाणी बनत आहे.
अच्छा, इथे बघतो.
तर अतिशय ह्या चहाला एकदम भारदस्त अशी टेस्ट आहे, चव आहे. तुम्ही आला तर कोल्हापूरला ह्या त्यांनी जे आता नाव सांगितलं मला, सोलापूर, कोल्हापूर बिंदू चौक.
बिंदू चौक.
इकडे घ्या व्हिडिओ.
या ठिकाणी तुम्ही येऊन
इकडे, इकडे कस्टमर.
महालक्ष्मीला दर्शनाला आला.
दादा, या.
महालक्ष्मीच्या दर्शनाला आल्यानंतर तुम्ही त्यांच्या हॉटेलला येऊन
तिथे भेट घेऊ शकता.
तुम्हारे हॉटेल का नाम क्या है?
शाही नुरानी चहा, शाही नुरानी.
शाही नुरानी चहा.
कडक चहा.
की ज्या त्यांच्या कपावर सुद्धा नाव त्यांनी लिहिलेलं आहे बघा.
दादा, मलाई.
शाही नुरानी चहा, कपावर सुद्धा नाव लिहिलेलं आहे. म्हणजे उत्कृष्ट क्वालिटीचा हा नमुना आहे.
कोल्हापूर बिंदू चौक.
कोल्हापूर बिंदू चौक या ठिकाणी आल्यानंतर ह्या भैयाकडे आणि ह्या चाच्याकडे, हे दोघं, तुम्हारा रिश्ता क्या है?
बापले.
हाँ, अब्बू जी हमारे.
ह्यांचे हे वडील आहेत.
वडील आहेत.
तर दोघांनी मिळून ह्या व्यवसाय अतिशय जबरदस्त पद्धतीचा चालवत आहेत. तर ह्या कोल्हापूर आल्यानंतर ह्यांच्या हॉटेलला येऊन भेट देऊन हा चहा, मलाईचा युक्त चहा अवश्य प्यायला विसरू नका.
हा, दे.
ह्यांच्याकडे या आणि चहा प्या कधी पण आल्यानंतर कोल्हापूरला.
मध्ये या. कोल्हापूर बिंदू चौक मध्ये आला तर.